आज आपण एक असा विषय घेतोय फिटनेसमधलाच, त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना रोजगार पण उपलब्ध होईल आणि त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावरती उभं राहता येईल. मग त्यामध्ये मुलं असतील किंवा पार्ट टाईम पण तुम्ही करू शकता. तसेच आमच्या बहिणी असतील की ज्यांना काम मिळत नाही किंवा जॉब शोधता येत नाही, ग्रामीण भागात राहून सुद्धा हे शक्य आहे. महिलांनी काय करायचं आहे, फक्त महिलांनी महिलांच्यासाठी फिटनेस trainer म्हणून कार्यरत राहायचं आहे. महिलांनी महिलांच्यासाठी फिटनेस trainer, जेंट्सना शिकवायचं जायचं नाही. आपल्या ग्रामीण भागात ते चालत नाही किंवा ती मानसिकता अजून नाही, पण तरीसुद्धा तुम्ही तुमचं करिअर करू शकता. आमच्यासोबत म्हणजे माझ्यासोबत सांगतो मी, इतक्या वर्षाचा माझा जो अनुभव आहे, तसंच आपलं इन्स्टिट्यूट आहे KIRAN NIKAM'S ROYAL GYM, trademark केलेला आहे, हे ॲथोरायझड आहे, ट्रेडमार्क केलेलं आहे. तुम्ही गुगलवरती बघू शकता KIRAN NIKAM'S ROYAL GYM. तर यामध्ये तुम्हाला certified fitness trainer, yoga trainer, तसंच मसाज थेरपिस्ट, हे आता तीन तरी आपण लॉन्च करतोय, म्हणजे थोडक्यात सुरू केलेत. तुम्हाला ऑनलाईन पण देण्याची सोय होईल, ऑफलाईन training देण्याची सोय होईल, तुम्ही कोणतंही करू शकता. आता हे आपल्याकडून का घ्यायचं, आपल्या भागात Marathi भाषा, आपण Marathi ती जिथं Marathi बोलतोय तिथं trainer होणार आहे. तर त्या ठिकाणी कसं बोलायचं, <clears throat> तुम्ही जर सांगत बसला की प्रोटीन प्रोटीन प्रोटीन, हे बऱ्याच लोकांना अजून कळत नाही. मी टेक्स्ट मला कमेंट पण आलेत, प्रोटीन मीन्स म्हणजे काय, म्हणजे प्रोटीन म्हणजे काय, कार्ब म्हणजे काय, मी एक इमेज टाकली होती. तर इतकं आहे, ग्रामीण भागातून लोकांना वजन कमी करून द्यायचं आहे, ते पण सर्टिफाईड होऊन तुम्हाला weight loss fitness trainer certified करून देणार आहे. आणि तेही आपल्या इथं तुम्हाला जर करायचं असेल तर संपर्क साधा, माझा नंबर देतो स्क्रीनवरती, त्याच्यावरती कॉल करा. महत्त्वाचं काय आहे की याच्यामध्ये दोन आहेत, स्वार्थ पण आहे आणि परमार्थ पण आहे. स्वार्थ काय तर तुमचं शरीर चांगलं राहील, परमार्थ काय आहे तुम्ही दुसऱ्यांचं आरोग्य चांगलं जपणार आहे. स्वार्थ काय आहे, आपलं स्वतःचं शरीर चांगलं होणार आहे आणि त्यातून तुम्हाला तुमचं घर पण चालणार आहे, तुम्हाला पैसे आर्थिक पण मिळणार आहेत. फक्त लोकांना लुबाडायचं नाही, फसवायचं नाही, एवढंच करायचं. नाहीतर कोणती तर औषधं घेऊन या, तुम्ही वेट लॉस करून देतो, हे करू नका. त्यांना घरचं खाऊन घरच्या पद्धतीनं वेट लॉस करता येतो. फक्त गरज आहे चांगल्या फिटनेस trainer ची, चांगल्या वेट लॉस फिटनेस trainer ची. आणि ग्रामीण भागातून तुम्हाला असं तयार करतो शंभर टक्के. तर आपल्या कोर्स चालू झालेतच, त्याची फी वेगवेगळी असणार आहे. बाहेरच्या लोकांच्या गत पन्नास साठ हजार, तीस चाळीस हजार अशी नसणार आहे.
आणि शंभर टक्के माझा वैयक्तिक माझा सपोर्ट राहणार आहे तुम्हाला. ग्रामीण भाषेत आपल्याला काय म्हणजे एकदम साधं लोकांना काय द्यायचं आहे आणि काय करायचं आहे. बॉडी बिल्डिंगचा हा वेगळा कन्सेप्ट असतो. आपल्या इथं लोकांना म्हणून चालणार नाही बायसेपचे मसल्स किंवा बायसेप, ट्रायसेप, शोल्डर, त्या शोल्डरमध्ये पण ट्रॅपेजस, डेल्टॉइड, बॅक, बॅकमध्ये लॅट्स मसल, ही नावं शिकवणार तुम्हाला, सगळं शिकणार. पण ग्रामीण भागातल्या लोकांना काय करायचं आहे, त्यांचं आयुष्य कसं वाढवायचं आहे, ह्यासाठी trainer बनूया, त्यांचं आयुष्य वाढवूया, त्यांची दुवा पण मिळवूया आणि तुमचा रोजगार पण उपलब्ध झाला. खूप चांगला याच्यामध्ये सुवर्ण संधी आहे. तुम्ही चांगला बिझनेस करू शकता. बिझनेस म्हणजे काहीतरी विकत बसून नाही म्हणत मी, स्वतःची gym टाकू शकताय, स्वतःचं क्लब चालू करू शकताय. त्यामुळे तुम्हाला सर्टिफाईड होण्यासाठी खूप चांगली संधी आहे. ह्याच्यावर सुद्धा मी थोडे थोडे व्हिडिओ बनवतो. ज्यांना कुणाला व्हायचं आहे, ज्या ज्या महिला भगिनींना स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, कुठेही एम एल एम पद्धतीत घुसू नका, स्वतःच्या पायावरती उभं राहा. दहा लोकं जरी आली, दहा लोकं जरी तुम्हाला आली तरी तुमचं चांगलं घर चालणार आहे. तुमच्याकडे व्यायामाला दहा लोकं जरी आली तरी. ते कशा पद्धतीने काय करायचं ते अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिला आहे, संपर्क साधा. धन्यवाद.